नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. आनंद यादव सरांची आत्मचरित्रात्मक कादंबरी झोंबी आता आपण पाहत आहोत. आज आपण पुढील कथा वाचणार आहोत. तत्पूर्वी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. तर चला मग कथा वाचनाला सुरुवात करूयात. वैशाखाचं ऊन लागलं तसा उन्हाळा जाणवू लागला. 10वीची परीक्षा देऊन मी मोकळा झालो होतो. मळ्यातली नांगरट मी आणि दादा करत होतो. आई उटकणीला आलेल्या उसातनं तण आणि त्याची बारीक बारीक पानं काढून आपल्या दुभत्या म्हशीला घालत होती नि त्याच्या मोबदल्यात म्हशीकडनं आधशेर पावशेर दूध घेत होती. उन्हाळ्यामुळं दूध 6.5 आण्याऐवजी 7.5 आणं शेर झालं होतं. म्हणून ही खटाटोप पोराबाळांना उसाच्या रानात घेऊन करत होती. चार पोरांनी दोन दोन मुठी जरी उसाचा पाला काढला तरी त्यांच्या दोन दोन पेंड्या होत नि वैरणीत भर पडत होती. या सगळ्या पोरांच्या घोळक्यात धोंडू कधी असायची नि कधी नसायची. ती स्वयंपाकाचं सगळं सांभाळायची. संध्याकाळी 4 वाजायला आई तिला एकटीला जळणाचा बिंडा देऊन नाहीतर भाजीचं गठळ देऊन घराकडं रातच्या जेवणासाठी लावून द्यायची. सकाळी जेवण झाल्यावर अनसाला घेऊन ती आईबरोबर 11-12च्या सुमाराला यायची. स्वयंपाकाचं काम तसं सावलीचं, त्यामुळं तिचं अंग मूळ रंगाचं राहिलं होतं. ते जळून बाबळीच्या सालीगत झालं नव्हतं. घरात असल्यामुळं तिला आरडाओरडा फारसा करावा लागायचा नाही. तिचं बोलणं नेहमी खालच्या आवाजात जेवढ्यात तेवढं असायचं. तिला 11-11.5 वर्ष झाली होती. म्हणजे ती आता लग्नाला आली होती. तिच्या वयाच्या गल्लीतल्या पोरींची लग्न होत होती. डोळ्यासमोर होणारी लग्न धोंडूबाई जवळून बघत होती. मी वस्तीला असलो की धोंडूबाई आणि मी समाधानाच्या हौदाला पाणी आणायला जात होतो. हौद लांब 1.5-2 फरलांगावर होता. 4-5 गल्लीची माणसं तिथं पाण्यासाठी गोळा झालेली असायची. त्यातनं कधी पाण्याची पाळी मिळेल तेव्हा मिळेल. तोपर्यंत नुसतं एकमेकींसंग बोलत उभं राहायचं. पहाटे 5 वाजल्यापासनं या हौदावर दाटी व्हायची. आई पोटुशी होती. 5-6 महिने झाले होते. पूर्वीसारखा हेलपाटा तिला सोसत नव्हता. आता तिनं 40 ओलांडली होती. पहाटे ती घरातलं काम करत असे नि मला आणि धोंडूला पाण्याला लावून देत असे.
धोंडूबाईच्या वारगीच्या अनेक पोरी पाण्याला येत होत्या. त्यातल्या काहींची गेल्या वर्षी तर काहींची नुकतीच लग्न झालेली असायची. त्या नटून नवी लुगडी नेसून आलेल्या असायच्या. लग्ना अगोदरच 2-4 महिने त्यांना घरात सावलीला ठेवलेलं असायचं. जळक्या अंगावरची मळ खपलून खाली पडल्याशिवाय अंगया रया आल्यागत वाटायची नाही. लग्नानंतर पुन्हा महिनाभर कुणी त्यांना काम लावत नसत, म्हणून सुखावल्यागत अंगावर मूठभर मांस आल्यागत दिसे. धाई उजळ होई. अंगावरचं डोरलं, पुतळ्या, फुलं, मासोळ्या, साखळ्या, मांसपट्ट बघून नवी नवी चोळी लुगडी बघून पोरी डोळ्यात भरल्यागत होत. कधी नव्हे ते अशा वेळी देखण्या, नाजूक आणि सुखी हसऱ्या दिसत. धोंडूबाई त्यांच्याकडं हौदावर पाळीची वाट बघत टक लावून उभी राही. तिच्या मनात एक अनोखं स्वप्न उमलू लागलं होतं. ती लग्न झालेल्या गडणीच्या जवळ जाई. तिच्या नव्या नव्या ठळक रंगी लुगड्याचा देखणा पदर जीव भरून तळहातावर घेई नि विचारी, लग्नातलं वाटतं लुगडं? हं, आहेराचं. पदर चांगला हाय. मग एखादा अलंकारही हातात घेऊन बघे. पाळीला फारच उशीर असला नि गडण अगदी रोजच्या घसटीतली असली तर तिच्या मासोळ्या, जोडवी, एखाद्या वेळी हातातलं सोन्याचं बिलवर आपल्या हातापायात घालून बघे. आपल्याला कसे दिसतात ते डोळे भरून पाही. मनात स्वप्न अधिकच उमलू लागे. गल्लीत तिच्या वारगीच्या एखाद्या पोरगीचं लग्न असलं तर आवर्जून कळसाला पाणी घालायला, तिला हळद लावायला, तिची गाणी म्हणायला, रंगपाणी खेळायला ती जाई. घरातली कामधामं विसरून दंग होई. घरात तिला जीवापड्याल कामं ओढावी लागत होती. आईच्या अंगावरचं दूध उन्हातान्हात काम करून हेलपाटून हेलपाटून लवकर आटून जाई. त्यामुळं थानाच्या पोरांना वरची दुधं घालावी लागत. धोंडूबाई अनसाला शिंपीनं दूध घाली, तरीही अनसा रडे. तिची भूक एवढ्याशा पाणी घातलेल्या दुधानं नाहीशी होत नसे. तिला गप करण्याचं काम धोंडूलाच करावं लागे. एवढा स्वयंपाक करून कधी कधी तिच्या वाटणीला भात भाकरी उरत नसे. अर्धपोटी जेवून उठावं लागे. अशा वेळी ती आईवर वैतागे. किती तुझ्या लेकरासनी मी करून घालू? एवढं करून बी माझ्या पोटात घासभर अन्न जाईत नाही. जलमलो तेव्हाच खड्डा करून मला पुरून नेक होतीस. धोंडूबाईला असलं बोलायला त्या वयातही फार सुचत असे. आसपासच्या बाया बापड्यांचं ऐकून ऐकून तिला असलं बोलायला येत असावं. आई हिरमुसून जाई.
धोंडूच्या मनात काय आहे हे आईनं बरोबर हेरलं होतं. हिरा माहेरला आली ती आलीच. सुजरी फुजरी अतिशय अशक्त होऊन ती पुन्हा परत आली होती. नांदायला गेली की वर्ष 6 महिन्यात तिची अशी दशा होई. ह्यावेळी आईनं मनाचा धडा केला आणि तिला घरातच ठेवून घेतले. तिनं सुंदराची ढोरं राखण्याची जागा पुन्हा घेतली आणि सुंदरा आता आईला मदत करायला घरात राहू लागली. पोरीची जात म्हणजे दोन्हीकडच्या नुसत्या कष्टाच्या गायी. भटाचा मळा केल्यापासनं 6-7 वर्षात घरची गरिबी आगीगत वाढत चालली होती. फळा फिटेना झाला होता. हळूहळू दलालाचं कर्ज वाढत चाललं होतं. घरावर बँकेचं कर्ज वाढलं होतं. व्यायला आलेली एक म्हस विकावी लागली आणि वरचा खर्च करावा लागला. प्रत्येक वर्षी मळा अंदरबट्ट्यात आणत होता आणि कर्जाचा डोंगर वाढत चालला होता. विहिरीला फार पाणी नसल्यानं 2 गाड्यांचा वर गुळ होत नव्हता. उन्हाळी माळवं करायला फारशी संधी मिळत नव्हती. रानाला मोठा माळ नसल्यामुळं दुसऱ्या माळाला पावसाळ्यात पट्टी देऊन ढोरं चरावी लागत होती. पोरांची तोंड वाढत होती आणि त्यांच्या वयाबरोबर त्यांच्या खाण्याचा वकूफ वाढत होता. उलट पैसा जवळ नसल्यानं मळ्याला नीट नांगरट मिळत नव्हती. पिकांना खताची लागवड मिळत नव्हती. रानात हळूहळू तण वाढत जायची आणि पिकं उगीच जीव धरून उभी राहिल्यासारखी दिसायची. पायाच्या पिंढरीसारखं जिथं कणीस पडायचं तिथं हाताच्या अंगठ्या एवढं पडू लागलं. पहिल्या वर्षीच्या मानानं सुगी निम्म्यावर आली होती. दादा या गोष्टींनी गांजून चालला होता. घर खाली खालीच येत चालल्यामुळं पिसाळल्यागत झाला होता. सालभर एवढी कामं करूनही अखेरीला दलाल हातात नुसतं एवढंच उरल्यात म्हणून कागदाच्या पावतीवर उरलेल्या कर्जाचा आकडा घालून देत होता आणि त्याच्या आड दुकानात सालभरची राबणूक गडप झाल्यासारखी होत होती. भरीत भर म्हणून 3 वर्षांपूर्वीपासून दादा कोर्टात गेला होता. गोपातात्यानं त्याला मळ्याच्या मालकाविरुद्ध ही वाट दाखवली होती. विहीर फोडून देईल अशी जी कबुली केलेली होती ती मालकानं पाळली नव्हती. विहीर 1 वर्षात फोडून देईल असा मालक म्हणाला, त्यामुळं मी एवढा फळा कबूल केलाय असं दादानं कोर्टात सांगितलं. 3-1 वर्ष कोर्टात वकिलातर्फे दावा चालला. निमळ्याचा फळा चालू सालापासनं कमी झाला. दादाला फळ्याची सवलत मिळाली होती, त्यामुळं इनाकारण ह्या खंडाचा दंड झाला. मालकानं मला 5-6 साल फसविलं म्हणून माझ्या डोईवर कर्जाचा डोंगर झाला असं त्याला वाटत होतं. कोर्टानं दादाच्या बाजूनं निकाल दिल्यामुळं दादाचा उत्साह वाढला होता. आपल्यावर अन्याय झाल्याचं कोर्टालाही पटलंय याची त्याला खात्री वाटली नि स्वतःवरच झालेल्या अन्यायाची त्याला तीव्र जाणीव झाली.
दरम्यान सरकारचे शेतजमिनीविषयीचे कुळाला संरक्षण देणारे कायदे लागू झाले. हे कायदे येणार याची चाहूल लागल्याबरोबर सुशिक्षित, पैसेवाल्या आणि कोर्ट कचेऱ्यात ओळखी पाळखी संबंध असलेल्या हुशार शेतमालकांनी त्या दरम्यानची कबुलायतीची मुदत संपल्याबरोबर कुळांना बाहेर काढलं. गडी माणसं लावून स्वतः शेत कसू लागले. ज्यांच्या कबुलायतीची मुदत संपत नव्हती त्यांनी कुळांना एक वर्षाचा फाळा देऊ लागले. मला हे शेत कसायला निभत नाही म्हणून मी ते सोडून देतो. यापुढं माझा ह्या शेतावर कोणत्याही प्रकारचा अधिकार नाही असे मजकूर ह्या राजीनाम्यात असत. ज्या शेतमालकांना गावात राहून शेती करणं शक्य नव्हतं त्यांनी कुळाकडनं नोकरनामे लिहून घेतले आणि त्यांच्याकडं शेती ठेवली. त्यातच काही शेतमालक सत्तेच्या जोरावर, गावातल्या त्यांच्या प्रतिष्ठेच्या जोरावर दुबळ्या अडाणी शेतकऱ्यांना दमदाटी देऊन सक्तीने नोकरनामे राजीनामे लिहून घेऊ लागले. कोर्टात जाण्याची कुवत नसलेली भोळी कुळं मालकाचे आपल्याशी जुने संबंध लक्षात घेऊन नोकरनामे राजीनामे लिहून देत होते आणि शेतावरचा गडी म्हणून पोट भरून खाणारा रोजगारी म्हणून त्या रानात राबून खात. ह्यो कायदा आला आणि कोणचा बी शेतमालक आता नव्या कुळाला जमीन द्यायला तयार नाही. मग ह्यो वाडवडिलार्जित ढोरागुरांचा आटला घेऊन जायचं कुठल्या मुलखाला? कुठं का असेना, राबून खाल्ल्या बगार गत नाही. आता पोतोर काय आमच्या मालकीची जमीन नव्हती, नुसत्या कबुलाती होत्या. तवा बी राबूनच खाईत होतो की. मग आता नोकरनामं नि राजीनामं लिहून देऊन बी राबूनच खायचं नाही ना. मग कशाला उगाच खळखळ करायची? मालक म्हणतोय दे नोकरनामा, तर म्हटलं घे. इस्वासिक माणूस आहे, गेल्या 20 वर्षात त्याचा माझा संबंध आहे, मला काय तो फसवणार आहे? उगाच हे कायदा आलं म्हणून त्याला बी नोकरनामा लिहून घ्यायची पाळी आली, नाहीतर त्यांनी तरी कशाला तो कागद लिहून घेतला असता? असं कुळं म्हणत नि नोकरनामे राजीनामे देऊन शेतात राबत. जिकडं तिकडं तेच झालं. गोपातात्यानं मात्र आपल्या फळाच्या जमिनीचं सुरक्षित कुळ म्हणून आपणाला मान्यता मिळावी नि योग्य तो फळा ठरवून द्यावा असा अर्ज कोर्टात केला. खटला चालवू लागला. त्याचा मळा आमच्या मळ्याच्या वाटेवरच होता. जाता येता दादा तिथं चिलीम ओढायला जाई. चिलीम ओढता ओढता गप्पा होत, बोलणी चालत. त्याचं ऐकून दादानं कोर्टात मालकाविरुद्ध पहिला खटला लावला नि तो जिंकला. ह्याही वेळेस दादाला गोपातात्यानं सगळं समजून सांगितलं आणि कोर्टात दादानं केस चालवली नाही तर कबुलायतीची मुदत संपल्याबरोबर त्याला हा मळा सोडून जावं लागेल हेही पटवून दिलं. आणि हा मळा सोडल्यावर ह्या कायद्यामुळं दुसरं कोणी आता आम्हाला रान देणार नव्हतं आणि रान असल्याशिवाय घरादाराला जगणं अशक्य होतं.
म्हणून दादानंही कोर्टात अर्ज केला नि मालकाविरुद्ध दुसरा खटला जुंपला गेला. दादा 5-6 वर्ष छळलेल्या मालकाला नोकरनामा किंवा राजीनामा लिहून देणं शक्य नव्हतं. उलट मालकावर उट्ट काढायची ही एक नामी संधी दादाला मिळाली होती. 10वीच्या रिझल्टच्या दिवशी शाळेत गेलो. वाटलं होतं देशपांडे मास्तर स्वभावानं सज्जन आहेत, ते माझा रिझल्ट अडवून ठेवणार नाहीत म्हणून उत्सुकतेने गेलो होतो. पण त्यांनाही नियमाबाहेर जाऊन माझा रिझल्ट सांगणं अशक्य होतं. 3 महिन्यांपेक्षा जास्त ज्यांची फी तटली होती त्यांना रिझल्ट मिळणार नव्हता. फी दिल्याशिवाय कुणालाही काही कळणार नव्हतं. त्यामुळं सगळ्या मुलांबरोबर वर्गात रिझल्ट ऐकायला, मार्क टिपून घ्यायला बसलो होतो. तरी काही उपयोग झाला नाही. विनंती केली तरी नो नो, माझा काही इलाज नाही, हेडमास्तरांना भेटा असं म्हणत देशपांडे मास्तर ऑफिसमध्ये गेले आणि त्यांनी रिझल्ट शीट घाडगे क्लार्ककडे दिला. मी तासभर बागेत जाऊन बसलो. सगळे शिक्षक गेल्याचं पाहिलं आणि घाटग्यांकडे गेलो. त्यांनीही साफ नकार दिला. तसाच मग हेडमास्तरांच्या घरी गेलो. त्यांना माझी सगळी परिस्थिती माहीत होती. त्यांना मी विनंती केली, सर, मी सुट्टीत कामाला जाऊन पैसे मिळवतोय. फीची बेजमी झाल्याबरोबर आणून देतो. मला शाळेत रिझल्ट मिळावा म्हणून एक चिठ्ठी द्या. तू पास झाला आहेस, मी तुला सांगतो, आणखी काय पाहिजे? सर, मार्क्स किती पडले ते बघायला मिळालं असतं तर बरं झालं असतं. तुला ते फी भरल्याशिवाय मिळणार नाहीत आणि या बाबतीत मला काही करता येईल असं वाटत नाही. एखाद्याला सवड दिली की दुसऱ्यालाही सवड द्यावी लागते आणि फी वसूल करण्याचे हेच दिवस असतात. यावेळी मिळाली नाही तर मग पुढं वर्षभर सुद्धा मिळत नाही. माझा नाईलाज आहे. तू जा आणि फी घेऊन ये. रिझल्टचे मार्क तुला लगेच मिळतील. माझं काही चालेना. पण मी पास झालो याची हमी मास्तरांनी दिली होती. त्यामुळं तेवढाच एक मोठा आधार मनाला वाटला. मी घरी गेलो. परीक्षेला बसलो आणि नापास झालो. असं कधी आजवर झालं नव्हतं. त्यामुळं पास होण्याचं कौतुक मनाला फारसं वाटत नव्हतं. पोटात दुसरीच एक भीती होती. इंग्रजीत आणि इतिहासात अक्कलकोर मास्तर मला नापास करतील असं वाटत होतं. शिवाय 10वीचा रिझल्ट कडक लावला जाईल, तेव्हा आरंभापासूनच अभ्यास करा अशी ताकीद हेडमास्तरांनी वर्षाच्या सुरुवातीलाच दिली होती. त्यामुळं काळजी वाटत होती.
ही काळजी दूर झाली नि मी निर्धास्तपणे मळ्यातल्या कामाकडे वळलो. मळ्यातल्या कामांना गती आली. माझा उत्साह वाढला होता. कसा तरी येऊन SSCतनं दाखल झालो होतो. आता शेवटची लढाई करायची होती. रक्तबंबाळ झालो तरी चालेल, पण हे यश पदरात पाडून घ्यायचं असं मनानं ठरवलं आणि दुप्पट जोमानं कामाला लागलो. दादाला कोर्ट कचेऱ्यातलं जावं यावं लागायचं. शिवा हाताबुडी आला होता. मोडकी तोडकी हिराबाई वटकनाला का असेना पण घरात होती. म्हणून दादाची वाट न बघता शिवाच्या मदतीनं नांगरट कुळवट करून घेतली. आमची कामं आवरून आता जमेल त्याला रोजगाराला जाणं भाग होतं. त्याशिवाय घराचा निभाव लागणं कठीण होतं. म्हणून कुळवटी लवकर आटपून घेतल्या. पहाटे लवकर उठून मोटा धरत होतो. विहिरीत असेल नसेल तेवढं पाणी उपसत होतो आणि दुपारी कुळवाटी काढत होतो. सगळ्यांनी मिळून रानातलं सडं वेचून घेतलं आणि रानं न्याहार करून टाकली. होतं नव्हतं तेवढं घरातलं खत आणून रानात टाकलं. मळ्याकडनं घरातनं गाडी नेताना शेणकुटं भरून न्यायची आणि घराकडं मळ्याकडे येताना खतं भरून आणायचं. पावसाळ्याच्या अगोदर जळणाला शेणकुटं घरात असणं जरुरी होतं. ती अशी नेली. मळ्यातली सगळी कामं आवरून रानं पेरणीसाठी अगोदरच तयार करून ठेवली. मी रोजगाराला जायला मोकळा झालो. भीत भीत एखाद्या वक्ती शिवा मोठ मारत होता. बाळ्या बैलाला तो फार भीत होता. बैल मारका होता, म्हणून मी किंवा दादानं त्याला मोठ धरून दिली की तो रखडत का होईना आपली दुबळी काया घेऊन मोठ मारत होता. दादा आणि मी दोघंही मळ्यात नसलो की अवताचा खोळंबा होत होता. म्हणून त्याला युक्तियुक्तीनं बाळ्या बैलाला धरायला आणि अवताला जुंपायला शिकवलं. दावणीत प्रत्येक बैलाला दोन्ही बाजूंनी दोन दावे असत. अशा वेळी शिवा आणि आई किंवा हिरा यांनी दोन्ही बाजूंनी दोघींनी बसायचं. शिवानं हळूहळू बैलांच्या अंगावर हात फिरवत फिरवत त्याला खुश करायचं. अंगावरच्या तांबवा काढत पोळीजवळ बसायचं. पोळीवरच्या तांबवा थोड्या काढायच्या. त्या काढता काढताच त्या वेसनीला हात घालून कासरा लावायचा आणि काही झालं तरी वेसन गच्च धरायची. वेसन गच्च धरली की दुसऱ्या बाजूनं खुंट्याचं दावं सोडून घ्यायचं आणि दोघांनी दोन्ही बाजूला राहून त्याला अवताकडे न्यायचं. दोन्ही दावी तंग करूनच झुंपायचं. पहिल्या पहिल्यांदा त्याला अशी सवय करून दिली. हळूहळू ती सवय झाली आणि त्या 2-3 महिन्यात बाळ्या बैलाला बिनधास्तपणे शिवा धरू लागला नि मोटक्या झाला.
मी रोजगाराला जाऊ लागलो. आत्तीचा मुलगा बाबू गाळाची कंत्राटं घेत होता. त्याच्या पुढ्यात राहून अनेकांच्या विहिरीचं गाळ काढलं, बांध घातलं, सारं खणलं, लोकांच्या गाड्यांवर खतं भरली. रोजगाराचा पैसा हिशोबानं घरात द्यावा लागत होता. त्यातनं हट्टानं 8-12 आणे आठवड्या पंधरवड्यातनं हिशेब देताना आईकडं मागून घेई तेवढेच. पण त्यातलं काही शिल्लक राहत नव्हती. सिनेमाला कधी हॉटेलात पावमिसळ खायला ते पैसे उडत. यंदा तर मला बराच पैसा मिळून शिलकी पडायला होता. 10वीची तटलेली फी सुद्धा द्यावी लागणार होती. पण 11वीची बेजमी अगोदरच करून ठेवणं भाग होतं. वह्या पुस्तकं जरूर तेवढी घेणं भाग होतं. शिवाय वर्षाखेर फॉर्म भरण्यासाठी पैसे लागणार होते. त्याची तयारी आत्ताच करून ठेवली तर निभावणार होतं. म्हणून काही वेगळ्या मार्गानं पैसा मिळवणं जरूर होतं. गेल्या 2 वर्षापासनं मांगाचा शिरपा आमच्या इथं नडीच्या वेळी अधनमधनं कामाला येत होता. गुऱ्हाळाच्या वेळी इंजिनं घाणं आणण्यासाठी, सुगीच्या वेळी मोठ्या कामासाठी त्याला आम्ही कामाला सांगत होतो. सुगी, गुऱ्हाळ यातनी वैरण रचताना त्याची गरज लागत होती. एरवी कामं नसली तरी तो रातचा आमच्याकडं येऊन अधूनमधून गप्पा मारत बसायचा. तो माझा तसा 9व्या 10व्या वर्षापासूनचा दोस्त होता, म्हणून रातचं येऊन बसत असे. आमच्या घराला लागूनच मांगवडा होता, त्यामुळं संगत जमली होती. पुष्कळ वेळा पावसाळ्यात तो आणि मी कुठलं तरी गवत कडबा चोरत होतो नि तो ते विकून टाकत होता. निम्म निम्म पैसे घेत होतो. 4-5 इयत्ता तो शिकला होता. सिनेमातली गाणी उत्तम रीतीनं म्हणत होता. कधी कंटाळा आला तर पावसाळ्यात कामं नसलं तर तसाच मळ्याकडे येऊन मला मदत करत होता. गप्पा मारत दोघं जण मिळून काम करत होतो. एखादं कंत्राटी काम मिळालं तर बघ म्हणून सांगितलं. त्याच्याकडं असलेली कामं येत होती, कारण बारमाही तो रोजगारी माणूस होता. माझं तसं नव्हतं. उन्हाळ्यापुरताच रोजगार करता येणं मला शक्य होतं. त्यानं एक कंत्राटी काम आणलं. अग्निहोत्री बामणाचा पानमळा मोडला होता. त्याच्या एकरभर रानात शेवरी आणि पांगिरा होता. तो मुळा थोडा उकरून तोडून काढायचा आणि एक जागी नेऊन रचायचा. एक दिवस जाऊन सगळं झाडं मोजली. एक झाड तोडायला किती तास लागतील, एका दिवसाला किती झाडं होतील याचा अंदाज घेऊन रानं खंडून घेतलं. मी, शिरपा आणि आणखी एक जण असे तिघजण कामाला लागलो. तिसरा होता तो रोजवारी घेतलेला. उरलेला पैसे आम्हा दोघात वाटून घ्यायचं ठरलं.
दुप्पट उत्साहानं कुदळ, टिकाव, फावडी, कुऱ्हाडी जमून कामाला लागलो. ऊन मी म्हणतेलं. घामानं अंग थपथपून जात होतं. लंगोट नि चड्ड्या भिजून काला होत होत्या. अंग उघडीक ठेवावी लागत नसल्यानं 8 दिवसाच्या आत मी जळक्या लाकडागत दिसू लागलो. घाव घालून माती ओढून बाटवं तुटायची पाळी आली होती. पहिले 4 दिवस तर सकाळी उठल्यावर हात हलवल्याबरोबर हात तुटून पडल्यागत दुखू लागे. पायाच्या खुंट्या मोडायची पाळी आलेली नि कमरेचा काटा खिळखिळा होऊन गेलेला. आठवडाभरातच नको ते काम वाटू लागलं. पण आता ते सोडता येणार नव्हतं. तर मित्रांनो, या कथेचा उर्वरित भाग पुढील व्हिडिओमध्ये नक्की पाहूयात. आज मी तुमचा येथेच निरोप घेते. धन्यवाद.